नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपण श्रीमद टेंबे स्वामी महाराजांचे चरित्र पाहत आहोत. श्री Gurudev चरित्र या ग्रंथामधील हा एक प्रसंग. आज आपण यातून सहनशीलतेची आवश्यकता काय असेल बरे हे जाणून घेणार आहोत. चला तर मग प्रसंग पाहूया. हरिओम. महाराज श्री बद्रीनारायणाच्या दर्शनार्थ निघालेले आपण पाहिले होते. ऋषिकेश, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, गुप्तकाशी, बद्रिकेदार हे पाहत पाहत ते प्रवास करीत होते. हा प्रदेश म्हणजे हिमालयाच्या कुशीतील भ्रमणयात्रा. लांबवर पसरलेली हिमशिखरे, कधी खोलवर करंगळी एवढी भागीरथी तर कधी सोबत साथ देणारी अलकनंदा, यातून महाराजांचा प्रवास सुरू होता. प्रत्येक ठिकाणी 1-2 दिवस तर काही ठिकाणी अधिकही मुक्काम त्यांनी केला. या यात्रेत बरोबर दक्षिण ब्राह्मण यात्रेकरू असल्याने महाराजांना भिक्षेची अडचण पडली नाही. असे जात असताना एका ठिकाणी एक मोठा कडा तुटून कोसळलेला होता. त्यांनी रस्त्यात माती, दगडधोंडे यांचे ढिगारे होऊन वाट अडवलेली होती. हे तर हिमालयाच्या वाटेवर मोठ्या प्रमाणात होतच असतं, पण इथं तर रस्ताच बंद झाला होता. पाऊल वाटेलाही जागा राहिली नव्हती. पुढे जायचं तर सर्व मार्ग बंद झाले होते. महाराज तिथेच थांबून राहिले. इतक्यात दोघेजण तो कडा उतरून खाली येऊन महाराजांच्या समोर उभे राहिले. म्हणाले, पुढे जाण्यास रस्ता नाही, मागे परत फिरा, नाहीतर देहपातही होऊ शकतो. पुढे जमीन घसरतेच आहे, मोठ्या प्रमाणात कडा कोसळलेला आहे, तरी आता इथूनच तुम्ही मागे फिरा. पण हे त्यांचे बोलणे ऐकून महाराजांनी त्यांनाच उत्तर दिले, देह पडला तरी हरकत नाही, नरनारायणाच्या दर्शनासाठी आलो आहोत तर ते दर्शन घेऊनच मागे फिरीन. थोडा वेळ थांबून महाराजांनी त्या दोघांना प्रश्न विचारला, पण मला एक असा प्रश्न मनात येतोय, पुढे वाटच नसेल तर आपण दोघे तिकडून कसे काय आलात बुवा? हे महाराजांचे निर्धाराचे बोलणे ऐकून ते दोघे पुरुष अदृश्य झाले. त्या ठिकाणी प्रत्यक्ष नरनारायण प्रभू मुनी तेजस्वी रूपात दिसू लागले. ते पाहून महाराजांना खूप आनंद झाला. त्यांचे दर्शन घेऊन महाराज माघारी फिरले.
बद्रीनारायणाच्या वाटेवर मध्ये मध्ये प्रवासी लोकांना अन्न, वस्त्र, कांबळी, धाबळ्या इत्यादी वस्तू श्रीमंत लोक किंवा संस्था यात्रेकरूंना देत असतात. हिमालयात केव्हाही बर्फ पडतं, थंडी फार असते, कधी पाऊस तरी कधी उन्हाची तिरी, हा खेळ तर तिथे चालूच असतो. म्हणून पुष्कळ वेळेला यात्रेकरू या ठिकाणावरून हवी ती वस्तू घेऊन जातात. पण अशा वेळी अशाही ठिकाणी महाराजांकडे दोन छाट्या, एक धाबळी याखेरीज दुसऱ्या कोणत्याही वस्त्रांचा संग्रह नव्हता. संन्यासी म्हणून अग्नीला तर स्पर्शच नाही. याप्रमाणे राहून महाराजांनी प्रवास केला. दैवी शक्ती वाचून हे तर केव्हाही शक्य नाही, खरे ना? ही शक्ती केवळ सदाचरणामुळेच मिळू शकते हे महाराजांनी आपल्या चरित्रावरून दाखवून दिले आहे. आता मतितार्थ पाहू. सहजम सर्वम दुःखानाम अप्रतीकारम पूर्वकम. तितिक्षा ही साधनेत एक मुख्य गोष्ट आहे. इंद्रिय निग्रह आणि मनोनिग्रह यांचा तितिक्षेशी संबंध आहे. आता तितिक्षा म्हणजे काय बरे? तर तितिक्षा म्हणजे सहनशीलता. संस्कारक्षय, वासनाक्षय होण्यास विविधतेची गरज असते. यात शारीरिक तितिक्षेपेक्षा मानसिक तितिक्षा महत्वाची आहे, कारण मानसिक तितिक्षेमध्ये कोणताही प्रतिकार न करता क्लेश, संताप, अपमान, अपयश हे सारं काही सहन करावं लागतं. शारीरिक तितिक्षा इंद्रिय निग्रहासाठी आहे. यासाठी मानसिक संस्काराची आवश्यकता असते, नाहीतर शारीरिक तितिक्षा डळमळूही शकते. लक्षात आलं? जेव्हा सुख दुःख भोगायला येऊ लागतात तेव्हा विषय इच्छा इंद्रियांना चाळवत असतात. जेव्हा प्राकृतिक संकटे दुःखे समोर येतात तेव्हा विचलित न होता, म्हणजेच काय, इंद्रियांच्या सुखासाठी विचलित न होता ती संकटे सहन करावीत. त्यांना प्रतिकारही न करणे म्हणजे शारीरिक तितिक्षा. कळलं? आता मानसिक तितिक्षा पाहू. यामध्ये दृढ निश्चयाची गरज आहे. कधी यश मिळते तेव्हा आपल्याला आपला अभिमान बळावत असतो, तर कधी अपमान होतो तेव्हा मनात विक्षेप येतो. नाती गोती यातून मोह निर्माण होतो, तर शत्रुत्वापासून मत्सर, द्वेष उदय पावतात. या सर्व गोष्टी इथे सांभाळाव्या लागतात, तरच आपसुकच मन निर्मळ बनते.
आता अन्वयार्थ पाहूया. आपला देह अनेक गुणांनी आणि दुर्गुणांनी बनलेला आहे. जे चांगले गुण आपल्या शरीरात आहेत त्यांचे या देहात एक आगळे वेगळे अस्तित्व बनलेलं आहे. खरं तर त्यांच्यामुळे हा देह आनंदमय स्थिती अनुभवित असतो. याच आनंदमय स्थितीतून देह सुखावत असतो. देहाला जी तल्लीनता प्राप्त होत असते ती या स्थितीमुळे. ज्यावेळी गुण आणि दुर्गुण हे कधीतरी एकत्रित येतात आणि त्यावेळेस ही तल्लीनता कमी प्रमाणात अनुभवायास आपल्याला येते. आता उदाहरण घ्यायचे झाले तर आपण कधीतरी आनंदात तल्लीन होऊन जात असतो आणि अचानकपणे तो आनंद कमी कमी होत जातो. कुठल्या तरी चिंतेचं, दुःखाचं सावट उभं राहतं. त्यावेळेस गुण आणि दुर्गुण हे एकत्र नांदत असतात, लक्षात घ्या. पण जेव्हा साधक एकटेपणानेच मनाने ईश्वराच्या सान्निध्यात राहतो त्यावेळेस दुर्गुणाचा क्षय होऊन देहस्थितीची बंधनं मोकळी होतात. तेव्हा तो निर्गुणाचा आनंद घेत असतो. तुम्हाला वाटत असेल हे कसे काय होऊ शकते, पण हे सहज शक्य आहे. पहा, जेव्हा साधकाला नामसाधनेची गोडी लागते, ही गोडी वाढत गेली की साहजिकच साधकातील चांगल्या गुणांचा आत्म्याशी संबंध येतो, कारण त्याचं मन देहाच्या आसक्ती बरोबर असतं, ते चैतन्याच्या प्रवाहात वाहत असतं. म्हणजेच सगुणाच्या समवेत आत्मा स्थित असतो. ईश्वराच्या सान्निध्यात ध्यानमग्न अवस्थेत निर्गुणाचाही तो आनंद घेत असतो. पण त्यासाठी हवी ती समाधान वृत्ती, तेव्हाच हे शक्य होऊ शकते. खरं आहे ना? असो, इथंच थांबू, पुन्हा भेटू पुढच्या भागात. Gurudev दत्त.